श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्ररस्पती पंचतानि स्मरण नित्यं वेदानि प्रवर्तते सरस्वती नमस्तुभ्यं वरदामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी द पा जोशी. प्रकरण चोवीसावे, स्वयंनिर्णय म्हणजे काय? पान क्रमांक ब्याण्णव. freewill म्हणजे स्वयंनिर्णय. हा गुण मनुष्याच्या ठिकाणी वास करीत आहे आणि तो आवश्यक असावा. परंतु या स्वयंनिर्णयाचे क्षेत्र दिवसेंदिवस नव्या जगाच्या घडीत सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय आंदोलनात नवनवीन विचारप्रवाह संकुचित होत चालले आहे. सध्याच्या तथाकथित लोकशाही प्रधान राजवटीत तर ते क्षेत्र इतके संकुचित झाले आहे की त्याचे अस्तित्वच राहिलेले नाही म्हटले तरी चालेल. पूर्वीच्या काळी जेव्हा एकतंत्री राज्यपद्धती होती तेव्हा एखाद्या विचारवंतास स्वतंत्रपणे अधिकाऱ्यांना व सत्ताधाऱ्यांना म्हणजे राज्य लोकांना विचारता येत असेल की अमुक अमुक गोष्ट तुम्ही केलीत किंवा अमुक हुकूम काढलात तो ह्या ह्या कारणाने चूक अथवा बरोबर आहे, शिवाय त्याने त्यात भाग घ्यावा किंवा कसे हे त्याचे त्यास ठरविता येत असे. परंतु आजच्या काळात अशी सोय राहिलेली नाही आहे. मनुष्यात जणू स्वयंनिर्णय घेण्याचा अधिकारच राहिलेला नाही आहे. अशी परिस्थिती मनुष्यानेच निर्माण केलेली आहे. उदाहरणादाखल एखाद्याने एखाद्या राष्ट्राने दुसऱ्या राष्ट्राविरुद्ध युद्ध पुकारणे ही घटना आहे. पूर्वीच्या काळी युद्ध करणे हे न्याय्य की अन्याय हे स्वतःशी ठरवून त्याबद्दल जाब विचारणे अथवा त्यात भाग घेणे किंवा न घेणे हे स्वयंनिर्णयाच्या गमकानुसार प्रत्येकास करता येत होते आणि त्याप्रमाणे वागण्यास तो मोकळा व स्वतंत्र होता. परंतु आजच्या या लोकशाही प्रधान राजवटीत ही गोष्ट शक्य नाही. जाब विचारण्याचे स्थान नाही. त्याने भाग घ्यावा किंवा घेऊ नये यापैकी त्याने काहीही ठरवले तरी त्याचा फारसा उपयोग नाही. त्याची सर्व मालमत्ता किंबहुना त्याचे जीवन हे समाजाच्या आणि पर्यायाने राष्ट्राच्या मालकीचे असल्याने त्याच्या निर्णयाची दिक्कत न बाळगता इतर ठरवतील त्याप्रमाणे त्याचा आणि त्याच्या मालमत्तेचा वियोग होत असतो, केला जाऊ शकतो, विनियोग होत असतो, केला जाऊ शकतो, तसा त्याने करू दिला पाहिजे. हीच आजची नीती आहे. अर्थात पूर्वीच्या मानाने स्वयंनिर्णयाचा प्रांत मोकळा नाही हे सहज पटण्यासारखे आहे. ही झाली राष्ट्र किंवा सामाजिक जीवनासंबंधीची घटना. तसेच वैयक्तिक जीवनातही झालेले आहे. जसे एखाद्या प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या माणसास रस्त्याने जाताना सामान्याप्रमाणे वागण्याची एखाद्या वेळी बुद्धी झाली तर त्यास त्याप्रमाणे वागता येणार नाही. समजा रस्त्याने जाताना एखादा पदार्थ सामान्य माणसाप्रमाणे त्यासही खावासा वाटला तर ज्याप्रमाणे सामान्य मनुष्य चटकन घेऊन तो खाऊ शकतो तितक्या सहजतेने प्रतिष्ठितास खाता येणे शक्य नाही. लोक काय समजतील आणि म्हणतील इत्यादी गोष्टींचा त्यास विचार पडून स्वयंनिर्णयाप्रमाणे वागता येणार नाही. अर्थात सांस्कृतिक आणि इतर प्रगतीने मनुष्याच्या खाजगी वैयक्तिक जीवनावरही परिणाम घडवून आणता आला असून त्यावर अनेक बंधने आलेली आहेत. यावरून असे मात्र समजण्याचे कारण नाही की स्वयंनिर्णय अगदीच उरला नाही. तसे झाले असते तर मनुष्याची उन्नती होण्याऐवजी अवनतीच झाली असती. यावरून एवढे निश्चित होते की स्वयंनिर्णयाप्रमाणे केव्हा वागावे आणि केव्हा वागू नये हे प्रसंग पाहून ज्याचे त्यांचे ठरवलेले उत्तम. त्या संबंधीने निश्चित नियम नसतात आणि नाहीतही. अशा रीतीने विचार करून स्वयंनिर्णयास पोहोचणाऱ्या माणसांची संख्या जगात फार थोडी असते. सर्वसाधारणपणे आज आपण जगात जी माणसे माझे मत अमुक आणि माझे मत तमुक असे सांगणारी पाहतो, त्यांनी त्या गोष्टीचा साधक बाधक विचार मुळीच केलेला आढळत नाही. तसेच स्वतःच्या बुद्धीने विचार करून ते त्या निर्णयास आलेले अस नसतात. दुसऱ्या कोणाचेही ऐकून वा वाचून ती आपलीच मते आहेत असे सांगत सुटतात. म्हणूनच अशांच्या मतांना स्थैर्य नसते. शिवाय काही ह्यांची आणि काही त्यांची अशी समुच्चय रूपाने हे लोक आपली मते बनवित असतात. तसे पाहू गेले असता सर्वसाधारण मनुष्याची योग्यता स्वयंनिर्णय घेण्यासारखी नसते. कोणत्याही घटनेचा पूर्वग्रहदूषित न होता विचार करण्याची ज्यांना सवय आहे अशा थोर विद्वानांना पर्यायाने योग्यांनाच असला निर्णय घेणे शक्य असते. वाटेल त्याने या भानगडीत पडणे हे उत्तम. फक्त योग्यांनाच असला निर्णय घेता येतो असे म्हणण्याचे कारण असे की असा निर्णय घेण्यासाठी मनुष्यास स्वार्थबुद्धी, कसली आसक्ती नसते आणि निरपेक्षता असणे आवश्यक असे. ती सहसा व्यवहारी माणसाजवळ असणे शक्य नसल्याने अनासक्त अशा योग्यांना स्वयंनिर्णय घेता येऊ शकतो असे म्हणावयाचे. आसक्ती व अनासक्ती म्हणजे काय असा प्रश्न सहजच उत्पन्न होतो. तसे पाहू गेले असता आसक्ती ठेवू नये असा जो सार्वत्रिक उपदेश केला जातो त्यास फारसा अर्थ नाही. कारण अनासक्ती जर आपण बुद्धीच्या आणि तर्काच्या निकषावर घासून पाहू लागलो तर ती कुठेही आढळणे दुरापास्त किंवा अशक्य आहे. भूक लागली असता अन्न ग्रहण करणे हे कर्तव्य. मग अशा वेळी मनुष्याची अन्नाच्या ठिकाणी आसक्ती असत नाही तर दुसरे काय असणार? म्हणून अशा प्रकारची आसक्ती जर माणसाने ठेवली नाही तर त्याची शरीरधारणा तरी कशी होणार? हा मानवी व्यवहार तर जाऊ द्या, परंतु प्रत्यक्ष परमेश्वर लोककल्याणार्थ पुन्हा पुन्हा जन्म घेतो आणि मानवांचा उद्धार करतो असे आपण म्हणतो व त्यावर श्रद्धा ठेवतो, तर मग हा वरचेवर जन्म घेणारा परमेश्वर अनासक्त म्हणावायचा की काय? या जगाबद्दल त्याचा आपलेपणा वाटतो. उत्पन्न झालेल्या सृष्टीने फार तर मानवजातीने असे आपण म्हणू जगावे, चांगल्या प्रकारे जगावे, ही जी त्याची मनीषा ती काय अनासक्तीतून निर्माण होऊ शकते? नाही. मग त्यासही आसक्तीचा रोग जडला आहे असे आपणास म्हणावे लागते. अर्थात अनासक्ती अनासक्ती हा उपदेश आज जगात अतिरंजिततेने सांगितला जात आहे, हेही अनुपकारीच होय. कोणत्याही विषयाबद्दल मनुष्याने आसक्त असावे का अनासक्त राहावे याचा निर्णय त्याने तारतम्याने घ्यावयाचा असतो. एखादा मनुष्य जर मातृभक्तीपायी आपल्या पत्नीकडे, बहिणीकडे वा इतर नात्यांच्या स्त्रियाकडे दुर्लक्ष करील तर त्यास उत्तम पती, बंधू, पिता इत्यादी कसे होता येईल? अर्थात त्याने या सर्वांकडे यथाकाल लक्ष पुरवणे आवश्यक आहे, तरच तो ही सर्व नाती उत्कृष्ट प्रकाराने वठवू शकेल. म्हणजे आपल्या मातृप्रसंगी प्रस मातृभक्तीस प्रसंगी आळा घालावा लागेल.
हे वैयक्तिक जीवनात जसे खरे आहे तसेच जगातील इतर सर्व व्यवहाराचे आहे. ज्या ज्यावेळी जे जे विषय उपभोगायचे असतील ते ते मनसोक्त उपभोगूनच त्यांचा योग्य वेळी त्याग करण्याची धमक व पात्रता त्याने अंगी बाणवली पाहिजे. तेव्हाच त्यास आसक्ती आणि अनासक्ती यांचा आपल्या जीवनात मेळ घालता येईल आणि अशा रीतीने जगता येईल. ज्यावेळी ज्या विषयाचा उपभोग घेण्यात तो रमला असेल त्यावेळी त्याचे लक्ष इतर विषयांकडे न वेधले पाहिजे. म्हणजे आईची सेवा करत असता पत्नीची आठवण न झाली पाहिजे आणि पत्नी शिरत असताना मुलीची आठवण न झाली पाहिजे. मुलीशी खेळताना वात्सल्य उत्पन्न झाल्यावर आईशी वागतानाची आज्ञाधारकता व सेवा आठवली तर त्याचा काय उपयोग? सारांश जो जो विषय समोर असेल त्याच्याशी तल्लीन होता आले पाहिजे. या निरनिराळ्या भूमिका त्या जितक्या यशस्वी रीतीने वठविता येतील तितका तो जीवनात अधिक सुखी होईल निश्चित. अशा वेळी कोणी म्हणेल की हे दैवाधीन आहे, कारण इतक्या परिपूर्ण पद्धतीने प्रत्येकास वागता येणे अशक्य आहे. दैवाचा हवाला देणे अगदी साहजिकच आहे. दैव अथवा प्रारब्ध यावर पूर्वीच विवेचन आलेले असल्याने त्याची पुनरावृत्ती करण्याची आवश्यकता नाही. काही असले तरी प्रत्येकाने साक्षेपाने जगण्यास शिकले पाहिजे आणि तसा सतत प्रयत्न केला पाहिजे हेही निश्चित आहे. दैव अथवा प्रारब्ध हे उपासनेने बदलता येते असे म्हटल्यावर मूर्तिपूजेचा प्रश्न सहज उत्पन्न होतो. कारण निर्गुण देवाची उपासना करणाऱ्या अकर्ता परमेश्वर उपासनेने कर्ता होतो किंवा गुणयुक्त होतो काय असा प्रश्न आणि संदेह उत्पन्न होणे साहजिकच आहे. बहुतेक सर्व लोक मूर्तिपूजाच करतात, परंतु काही मान्य करतात आणि काही मान्य करत नाही, हाच काय तो फरक आहे. ख्रिश्चन लोक क्रॉस लावतात, मुसलमानांना आपल्या मशिदीत विशिष्ट प्रकारची रचना, पायऱ्या कोणाला लागतात हे इत्यादी लागतात, हे कशाचे द्योतक आहे? पाश्चात्य ख्रिश्चन लोकांनीच कॅमेरा शोधून काढला आणि ते लोक आपल्या प्रियजनांचे फोटो सदैव जवळ बाळगतात. तेव्हा ह्या आणि अशा प्रकारच्या सर्व गोष्टी मूर्तिपूजेच्याच निदर्शक होत. केवळ मनुष्याकृतीचीच पूजा करणे म्हणजे मूर्तिपूजा नसून मुसलमान लोक जो ताजिया करतात व घेऊन मिरवतात ती देखील मूर्तिपूजाच होय. अशा प्रकारे सर्वजण मूर्तिपूजा करतात, पण ती कशासाठी करावायची असा प्रश्न उत्पन्न होतो. आपणास ज्या काही गोष्टी सांगावायच्या असतात, सांगाव्याशा वाटतात, त्या जर सांगितल्या नाही तर मनाची कुचंबना होते, मन सडून जाते. तेव्हा त्या सांगणे आवश्यक असे. कान असतील तरच तो ऐकू येईल, कान असतील तरच त्यास ऐकू जाईल किंवा तो ऐकू शकेल. त्याच पद्धतीनं ज्यास कळावे अशी आपली इच्छा असेल त्यास आपणाप्रमाणे सर्व इंद्रिय असावीत असे सिद्ध होते. कान असतील तरच तो ऐकेल, डोळे असतील तरच तो पाहू शकेल, तोंड असेल तरच तो बोलेल इत्यादी. सारांश या सर्व विवेचनावरून आपण देवतेसंबंधीची अशी कल्पना करून घेतलेली बरी की जिला सर्व अवयव आहेत. आपला देव जर निराकार, निर्गुण आणि निरवय असेल तर त्यास आपली हाक कशी ऐकू जाणार? आपणास आपल्या व्यवहारात कधी त्याची गरज भासणार नाही. म्हणावे तर हरघडी त्याच्या मदतीशिवाय आपले जीवन यशस्वी करून घेण्याची खात्री नाही.
मनासारखे जगता येत नाही, म्हणूनच सुख लाभत नाही आणि आपणास दुःख व्हावे असे तर कधीच कोणास वाटत नाही. तेव्हा देवाची विनवणी करणे, त्याची उपासना करणे प्राप्त आवश्यक आहे. तसे एखादा मनुष्याकृती देवता असावी असे म्हटल्यावर त्यातल्या त्यात ती सुंदर असे असे वाटणे साहजिकच आहे. म्हणूनच सुंदर आकृती निर्माण करण्यासाठी इच्छा वाढत जाते. शिवाय त्यास उपासकाच्या विविध कल्पनांमुळे नानात्व येणे अपरिहार्य आणि साहजिकच आहे. मनुष्यासारखा देव कल्पिल्यावर असा प्रश्न होतो की मनुष्य मर्यादित व देव तर अमर्याद. तेव्हा नंतर कल्पनांनी देवाचे अमर्यादित्व दाखविण्यासाठीच किंवा सर्व कल्पनांचा अंतर्भाव करण्यासाठी गणपतीसारख्या देवतांच्या मूर्ती निर्माण केल्या गेल्या. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. अनंत जय पूर्णवाद, जय शिवराम.